नमस्कार. राज्याच्या अनेक भागात सध्या पावसाने उघडीप दिली आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. दुपारी सध्या उन्हाचा चटकाही जाणवत आहे. हवामान विभागानं पुढील दोन दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला. हवामान विभागानं आज राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिलाय. काही भागात जोरदार ते अतिजोरदार आणि काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला, तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. तर विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्या आणि बुधवारीही राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. विदर्भातील सर्व जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दोन्ही दिवसांसाठी देण्यात आलाय. खानदेशातील तिन्ही जिल्हे तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.